अहिल्यादेवीनगर जिल्ह्यातील उठाबा गटाचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, जिल्हा संपर्क प्रमुख दिलीप सातपुते, शहर प्रमुख सचिन जाधव, युवा सेना जिल्हा प्रमुख आकाश कतोरे यांच्यासह उठाबा गटाचे 12 नगरसेवक, माजी महापौर आणि शेकडो कार्यकर्त्यांनी आज उपमुख्यमंत्री यांच्या मुक्तागिरी निवासस्थानी येऊन शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. त्याचसोबत मुंबईतील शेकडो उठाबा कार्यकर्त्यांनीही हाती भगवा झेंडा घेत शिवसेनेत प्रवेश केला. यात अहिल्यादेवी नगरचे माजी महापौर संजय शेंडगे, संभाजी कदम, बाळासाहेब बोराटे, स्थायी समिती सभापती गणेश कवडे, नगरसेवक सचिन शिंदे, श्याम नळकांडे, सुरेश तिवारी, संतोष ज्ञानाप्पा, बबलू शिंदे, संग्राम कोतकर, दत्तात्रय कावळे, परेश लोखंडे, संदीप दातरंगे, कैलास शिंदे यांच्यासह उपशाखा प्रमुख, जिल्हा प्रमुख आणि शाखा प्रमुख यांचा समावेश होता. अनेक पक्षातील लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश करत आहेत. आज या 12 नगरसेवकांच्या प्रवेशाने अहिल्यादेवीनगर जिल्ह्यातील शिवसेना अधिक मजबूत झाली असून आगामी महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये महायुतीच्या सर्वाधिक जागा निवडून येतील असा विश्वास याप्रसंगी बोलताना व्यक्त केला आहे. अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील विकास कामांना निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही यासमयी एकनाथ शिंदे यांनी दिली. यावेळी माजी खासदार राहुल शेवाळे, माजी नगरसेवक राम रेपाळे, शिवसेना प्रवक्त्या सौ शीतल म्हात्रे, ज्येष्ठ माजी नगरसेविका तृष्णा विश्वासराव, राजुल पटेल तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
झाला. नगरचे, अहिल्यानगरचे 12 नगरसेवक आणि महापौर शिवसेनेमध्ये आज दाखल झाले. मुंबईतले अनेक नगरसेवक, विभाग प्रमुख, नव्या मुंबई, पनवेल, महाराष्ट्रभरातून अनेक लोक आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत.